नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण कित्येक व्हिडिओच्या माध्यमातून पाहतो आहोत बी ए फर्स्ट इयरला मराठी साहित्य या विषयासाठी अभ्यासक्रमाला लागलेलं आणि जे सेकंड सेमिस्टरला आहे ते नाटक अत्यंत अभूतपूर्व असं नाटक म्हणजे थँक्यू मिस्टर ग्लाड. आणि मग या नाटकाच्या अनुषंगाने तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातील त्याचंही त्या परीक्षेच्या त्या पेपरच्या अनुषंगाने आपण विश्लेषण केलेलं आहे अनेक व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मग आपण ऐकलं असेल की ग्लॉडची भूमिका कशी होती, एकूणच या नाटकामध्ये ग्लॉड कसा उभा राहतो, ग्लॉडचं व्यक्तिचित्र रेखाटा किंवा स्वभावचित्र रेखाटा असाही प्रश्न येऊ शकतो. उमाचं व्यक्तिचित्र रेखाटा किंवा उमाला तुम उमा तुम्हाला कशी भावली या संदर्भातही विवेचन आपण केलेलं आहे. वीरभूषण पटनाईक जो या नाटकाचा नायक आहे तो वीरभूषण पटनाईक तुमच्या शब्दामध्ये उभा करा म्हणजे स्वभावचित्र रेखाटा याही प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. आणि मग आता आज पाहूया मित्रांनो आपण की या नाटकामध्ये अगदी छोटंसं पात्र आहे, पण पण छोटंसं पात्र असून सुद्धा या सबंध नाटकावर ते परिणाम आणि प्रभाव गाजवतं, ते म्हणजे जेनी. जेनी जेनी ही ग्लॉडची मुलगी. आता आपण पाहूया की जेनीचं स्वभावचित्र रेखाटा किंवा जेनी तुम्हाला कशी वाटली किंवा नाटकाच्या अनुषंगाने जेनीचं व्यक्तिचित्र रेखाटा असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आता मित्रांनो, तुम्हाला जेनी कशी वाटली, कशी आहे जेनी, कशी होती जेनी, तुम्हाला भावली का, तुम्हाला आवडली का? वीरभूषण तर म्हणत होता की जेनी कुणाला आवडणार नाही, जेनी तर सर्वांनाच आवडले आवडेल. जेनी तुम्हाला जी भावली असेल ती तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायचं आहे. मित्रांनो, कोण आहे जेनी? तर जेनी आहे ग्लॉडची मुलगी. आता हा ग्लाड जो आहे तर ग्लाड हा इंग्रज काळामधला जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळायचं होतं त्यावेळेस जे जेल होते त्या जेल जेलचा जेलर म्हणजे ग्लाड. अत्यंत निष्ठुर, क्रूर, हिंस्त्र, वीरभूषणच्या शब्दामध्ये सांगायचं म्हणजे उलट्या काळजाचा माणूस. खरं म्हणजे हा उलट्या काळजाचाच माणूस आहे. आपण पाहिलेलं आहे की कोकिळेला मारतो आणि कावळ्यांना जीवदान देतो, उलट्या काळजाचा माणूस. वाईटांना तारणारा आणि चांगल्यांना मारणारा असा हा माणूस. आणि त्याची ही मुलगी जेनी. खरं म्हणजे मित्रांनो, आपण असं म्हणतो की बाप तसा लेक आणि मसाला एक, असं बऱ्याचदा आपण म्हणतोय. पण असं होते का? ज्या पद्धतीने ग्लाड आहे त्या पद्धतीने जेनी आहे का? उत्सुकता लागते. खरंच आपल्या मनात हे प्रश्न निर्माण होते आणि मग आपण जेनीचं पात्र वाचतो का उत्सुकता लागते की उत्सुकता यासाठी लागते की बापासारखी जेनी असेल का, बापासारखी जेनी असेल का? मग लक्षात येतं की नाही नाही, बऱ्याचदा बापापेक्षा मुलं वेगळी असतात, त्यामधली एक जेनी आहे.
आता जेनी जी आहे ती जेनी ग्लाड आणि मरियमची मुलगी आहे. आपल्याला माहित आहे की मरियमला काय झालं की मरियमला त्या हिटलरनी काही कारण नसताना केवळ ज्यू आहे म्हणून अनेक लोकांना, त्यामध्ये मरियमला सुद्धा गॅस चेंबरमध्ये त्यांनी जाळून टाकलंय, मारून टाकलंय. आणि मरता मरताही अन्यायी अत्याचारापुढे आपलं मान तुटवायचे नाही, नमायचं नाही म्हणून तिने हसत हसत गॅस चेंबरमध्ये ती गेली, पण मात्र कुणाला भीक मागितली नाही, जीवाची भीक मागितली नाही. अशी मरियम म्हणजेच जेनीची आई. पण मरियमवर, आपल्या प्रेयसीवर, आपल्या पत्नीवर झालेला हा अत्याचार पाहून आणि एकूणच माणसं प्रचंड वाईट असतात हे गृहीत धरून ग्लाड मात्र आपल्या जीवनामध्ये अत्यंत क्रूर होतो, निर्दयी होतो, निर्बुद्ध होतो आणि हिंस्त्र होतो आणि एकूणच त्याचा तसा प्रवास राहतो. मित्रांनो, मुलगी आणि बाप असा परस्पर विरोधी असा हा प्रवास आहे. मुलगी आता भारतामध्ये आलेली आहे. खरं म्हणजे ती बालपणापासून तर आतापर्यंत ती बाहेर देशामध्येच होती. आता पहिल्यांदा ती भारतामध्ये आलेली आहे. त्यावेळेस भारतामध्ये काय होतं तर भारतामध्ये ग्लाड हा एका जेलचा जेलर आहे आणि त्या जेलमध्ये वीरभूषण पटनाईक फाशीचा कैदी आठशे बयालीस नंबरचा फाशीचा कैदी त्यामध्ये आलेला आहे. पण आता जो ग्लाड आहे त्या ग्लाडला कुठेतरी त्याचं मत परिवर्तन होत आहे आणि म्हणून त्याला असं वाटतं की वीरभूषणला फाशी होऊ नये आणि म्हणून वीरभूषणचे जे काही वीरगाथा आहे ती वीरगाथा तो जेनीलाही सुद्धा सांगतो. वीरभूषणने ज्या कविता लिहिल्या त्या कविता सुद्धा जेनीला दिलेल्या आहे आणि म्हणून म्हणून जेनीला सुद्धा वीरभूषण आवडायला लागलेला आहे. कधीही पाहिलं नाही पण त्याच्या कर्तृत्वानेच त्याला ते ती त्याला त्या जेनीला वीरभूषण आवडायला लागलेला आहे. आणि मग तो ग्लाड येतोय आणि ग्लाड म्हणतोय की माझी मुलगी सुंदर आहे, फार सुंदर आहे, तिला तुझ्या कविता आवडलेल्या आहे, तू आवडलेलाच आहे, तू माझ्या मुलीला भेटशील? तो म्हणतोय की वा, का भेटणार नाही? तो म्हणतोय की माझी मुलगी फार सुंदर आहे, फार गोड आहे, विचार कर, विचार कर, अंदाज बांध की माझी मुलगी किती सुंदर असेल. वीरभूषण म्हणतो की माझ्या मृत्यू एवढी ती सुंदर असेल. मित्रांनो, मृत्यू हा सर्वांग सुंदर आहे, कारण जे सत्य असतं, मृत्यू हा सत्य आहे, जे सत्य असतं ते सुंदर असतं. सत्यम शिवम सुंदरम. जे सत्य असतं ते सुंदर असतं, जे सुंदर असतं ते सर्व काळामध्ये टिकाऊ असतं, सर्वांना आवडेल असं असतं, सर्वांना भावेल असं असतं. आणि म्हणून जेनी ही वीरभूषण म्हणतो माझ्या मृत्यू एवढी सुंदर असेल. अशी सुंदर, गोंडस, निरागस मुलगी म्हणजेच जेनी, ती आता बाळंतपणासाठी आलेली आहे. आणि म्हणून मग जेनीची सुंदरता आपल्या त्या कवीच्या एका त्या वाक्यामधून आपल्याला व्यक्त होते. मित्रांनो, खरं म्हणजे जेनी ही ग्लाडची मुलगी आहे. ग्लाड हा जेलर आहे आणि तो जेलर वीरभूषणला शिक्षा देणार आहे, फाशी देणार आहे. फाशीचा कैदी ज्याच्या अंडरमध्ये आहे त्या जेलचा जेलर ग्लाड आहे आणि ग्लाडची मुलगी जेनी आहे. पण तरीही काय, तरीही जेनीला वीरभूषण आवडतो, त्याच्या कविता आवडते, तो आवडतो, त्याचं मर्दुमकी आवडते, त्याचं क्रांतिकार्य आवडतं, त्याचं बोलणं आवडतं, त्याचं हसत हसत मरणं आवडतं. जेनीला तो आवडतोय. आणि मित्रांनो मित्रांनो आणि मग जेनी म्हणते की त्याच्यावरती भाळते. ती म्हणते की तुझी पत्नी आली नाही भेटायला तुला? ती म्हणते की आली होती, एकदाच आली होती. जेव्हा तुला फाशी होणार तेव्हा ती येणार नाही. नाही, मी तिला बोलावलंच नाही, या लोकांनी तिला बोलावलंच नाही आणि ती येणार सुद्धा नाही. नाही म्हणते, मी मी जीप घेऊन जाते आणि तिला घेऊन येते. पाहिलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, एकदा का होईना पण शेवटचं आपला नवरा फाशीवर जाताना आणि मरताना निदान शेवटचं का होईना त्याचं दर्शन त्या उमाने घेतलं पाहिजे. अरे तू असा आहे तर ती कशी असेल? न दिसणारी उमा सुद्धा तिच्या त्या वर्तनातून ती दिसते आहे. आणि मग जेनी त्या उमासाठी कळवळते आहे. उमाला घेऊनच येतो म्हणते. ती म्हणते की नाही, नको घेऊन येऊ. ती मी गेल्यानंतर मी मरण मरणाला जात असताना कदाचित तिला पाहावेल पाहणार नाही, तिच्या त्याने तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येईल. ते म्हणते की तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येईल, पण मरतानाही आपली मुलगी, आपले जवळचे माणसं कोणी नाही आहे हे पाहून तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू येणार नाही. तो म्हणते की नाही येणार. का का येणार नाही? तू तुझ्या डोळ्यामध्ये कधी आसव नव्हती आली? अत्यंत हळूवार भावनिक प्रश्न जेनी वीरभूषणला करते. आतापर्यंत आतापर्यंत मनामनाचे घाव मनावर दडपून ठेवलेला हा वीरभूषण शेवटी माणूस आहे मित्रांनो, माणूस आहे. त्यालाही हृदय आहे, त्यालाही त्या हृदयामध्ये स्पंदन आहे, त्याही हृदयामध्ये भावना आहे. त्या कुणातरी साठी समर्पित होतात, कुणासाठी हळहळतात, कुणासाठी रडतात, कुणासाठी मरडा फोडतात. कारण कारण वीरभूषण सुद्धा हाडामासाचा माणूस आहे. जेनी म्हणते की तुझ्या डोळ्यामध्ये कधी पाणी नव्हतं आलं, म्हणजे तू कधी रडला नव्हता? काय सांगणार? अंतरीचं दुःख पण क्रांतिकारक आहे, सगळं लपून ठेवावं लागतं, पण तरीही एक माणूस आहे, पत्नी आहे, पती आहे आणि एका मुलाचा बाप सुद्धा आहे. काय सांगणार? तो म्हणते की काय सांगावं या निर्बुद्ध भिंतींना, काय सांगावं? ज्या भिंतीला ज्या भिंतीला मनच नाही आहे, हृदयच नाही आहे, त्या भिंतीसमोर काय सांगावं?
मी जिच्या जिच्यावर मी जीवापेक्षाही जास्त प्रेम करतो ती माझी पत्नी माझ्या फाशी जाण्याने उघडी पडणार आहे. अकाली वैधव्य तिला येणार आहे. कशी जगणार हे सगळं समोर तिच्या समोर प्रश्न आहे. तिच्या सोबत मी सावळीसारखं राहिलो, ती माझ्या सावळीसोबत राहिले. हातात हात घालून उभं आयुष्य सोबत सोबत काढण्याचे अनाभाका घेतले आहे. आणि आणि मात्र आता अचानक मी तिला सोडून जाणार आहे, मला फाशी होणार आहे. कशी राहील ती माझी अर्धांगिनी? अर्धवट संसार सोडून मी जाणार आहे, कशी करील ती संसार? मित्रांनो, सगळेच प्रश्न आहे. म्हणून म्हणून मी तिचा नवरा आहे, माझ्या डोळ्यात तर पाणी येणारच आहे. माझा मुलगा माझा मुलगा त्या औषधा वाचून मेलेला आहे. या जे या देशातल्या औषधांच्या किमती इथल्या मुलांच्या प्राणांच्या किमतीपेक्षा जास्त आहे. माझा मुलगा औषधा वाचून मेलेला आहे. औषधा वाचून एका डॉक्टरचा मुलगा मरतो आहे, क्रांतिकारकाचा मुलगा मरतो आहे. काय वाटत असेल त्या बापाला? मला आसवा येत नाही, माझे डोळे पाणावत नाही, माझ्या डोळ्यामध्ये अश्रू तरळत नाही, तरळतात, पण पण सांगणार कुणाला? जर काही या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले तर लोकांना दिसू नये म्हणून डोळ्यांनाच खाचा पाडला जाईल. कारण क्रांतिकारकांनी रडायचं नसतं. क्रांतिकारक जर रडले तर लोक म्हणतील की अरे मरणाला भिलाय, मरणाला भिलाय. म्हणून म्हणून क्रांतिकारकांनी मरणाला भिवू नये आणि आपल्या आसवांचे अर्थ अनर्थ वेगळे अर्थ काढला जाईल म्हणून रडू सुद्धा नाही. रडताही येत नाही आणि चूप बसताही येत नाही. अशी अवस्था क्रांतिकारकाची झालेली असते. आपलं हृदय जेनी समोर आपलं हृदय तो उघडं करून दाखवतो. मित्रांनो, एखाद्या माणसाला किंवा आपण एखाद्या माणसाचं कोणत्या माणसाचं हृदय उघडं करतो जो अत्यंत जवळचा असेल. हृदय उघडं करण्यासाठी तो माणूस आपल्या हृदयामध्येच बसलेला असला पाहिजे, बसलेला असला पाहिजे. ती जेनी असते. जेनी एवढी तिच्या त्याच्या जवळ जाते. वीरभूषण तर ग्लाड तर एका ठिकाणी म्हणतो की अरे तू फाशीच्या कैद्याला म्हणतो, वीरभूषण हा फाशीचा कैदी आहे, तू जर आधी भेटला असता तर मी तुला माझी छोकरीच दिली असती. एवढा ग्लाड सुद्धा वीरभूषणवर प्रेम करतो. आणि जेनी अशा पद्धतीने जेनी जेनी जेनीला वीरभूषण प्रचंड आवडतो. वीरभूषण शेवटची आता जेनीची आणि वीरभूषणची अगदी शेवटची भेट होणार होते. आणि मग जेनी त्याच्यासाठी एक फुलांचा गुच्छ घेऊन येतो. जेनी आणते, फुलांचा गुच्छ आणते आणि त्या फुलांमधले काही फुलं ती याला भेट देते की म्हणते की मी तर तुला काही देऊ शकत नाही, पण ही शेवटची भेट ही तुझ्यासाठी मी फुलं आणली आहे. त्या फुलांमधले काही फुलं वीरभूषण घेतो आणि त्या फुलांमधल्या काही फुलांमधले काही फुलं, उमललेले फुलं त्या जेनीला देतो की मीही तुला काही भेट देऊ शकत नाही, ही माझी अंतिम शेवटची भेट समज.
वीरभूषण त्या जेनीला फुलं देतोय. जेनी फुलं घेताना म्हणते की काय रे वीरभूषण, तू किती स्वार्थी, फुलं तेवढी मला दिली, जी कोमेजणार आहे ती फुलं तेवढी मला दिली आणि कळ्या तेवढ्या मात्र तू घेतल्या. जेनी त्या वीरभूषणला म्हणते की काय वीरभूषण, तू किती स्वार्थी, कळ्या मात्र मला दिल्या, फुलं मात्र तू ठेवलीस. वीरभूषण म्हणतो की फुलं तेवढी मी घेतली कारण फुलं उमललेली आहे, ती आता कोमेजणार आहे, म्हणजेच त्यांचं आयुष्य आता संपणार आहे. संपणारं आयुष्य मी घेतलंय आणि कळ्या मात्र तुला दिल्या, कळ्या आता उमलायच्या आहे, तुझं आयुष्य आता उमलणार आहे, उमलायचं आहे, तुला जगायचं आहे, फार दुनिया पाहायची आहे, तुझं तुझं भविष्य आता पुढे आहे, म्हणून भविष्य म्हणून तुला कळ्या दिल्या आहे आणि जे उमललेलं आहे, कोमेजणार आहे, म्हणून मी त्या फुलं घेतली. मित्रांनो, मरता मरताही अशा पद्धतीचं समर्पणाचं तत्वज्ञान सांगणारा हा क्रांतिकारक जेनीला आवडणार नाही तर काय? फार आवडलाय तो, फार आवडला. आणि म्हणून म्हणतो की अरे तू मला फार आवडलास का रे, मी तुला आवडते का रे? ते म्हणते की तू कोणाला आवडणार नाही जेनी, तू सुंदर एवढी आहेस की तू प्रत्येकालाच आवडणार, तू मलाही आवडली. मग म्हणते निदान तू थांब, पंधरा दिवस थांब. जेनी इथे आईच्या ममतेने ती बोलते आहे. जेनीमधील आईची माया असाही मुद्दा करून आपण लिहू शकतो की ती ममतेने, आईच्या ममतेने बोलते आहे की निदान तू पंधरा दिवस थांब, कारण पंधरा दिवसानंतर जेनीची डिलिव्हरी होणार असते. निदान तू पंधरा दिवस थांब, पंधरा दिवसांनी मला बाळ होईल आणि माझ्याच पोटी तू ये. येशील ना? प्रॉमिस, प्रॉमिस, तू येशील ना, माझा मुलगा म्हणून येशील ना? वीरभूषण म्हणतो की प्रॉमिस. कसं मित्रांनो, सगळं हृदय गलबलून जातं. काय वाचतो हे सगळं प्रश्नच पडते आपल्याला की मरणाला काही तास असणारा माणूस तोही कुणाला तरी आवडतो आणि एवढा आवडतो की तूच पुन्हा माझ्या पोटी जन्म घे, एवढा आवडतो. कशी असतात माणसं? माणसांमधला एक मोठा माणूस, महामानव म्हणजेच आपल्याला वीरभूषण पटनाईककडे पाहता येतं. आणि मग ती शेवटचं त्याच्याकडनं प्रॉमिस घेते की तूच माझ्या पोटी जन्माला ये. आणि अशा पद्धतीची ती उमा, अशा पद्धतीची ती जेनी आपल्या स्मरणामध्ये कायमस्वरूपी राहते. मित्रांनो, हा संपर्क, हा संवाद, दोघांमधला संवाद फार कमी आहे पण पण फार चांगला आहे. जेनी हे छोटंसंच पात्र आहे पण आपल्या मनामध्ये घर करून राहतं.
या एकाच प्रसंगाच्या अनुषंगाने जेनी सबंध पुस्तकभर, सबंध नाटकभर आपल्यावर प्रभाव गाजवत राहते. जेनी कशी आहे? तर जेनी हे जेनी निरागस आहे, गोंडस आहे आणि अतीव सुंदर आहे. मरियम आणि ग्लॉडची ती मुलगी आहे. कदाचित मरियम सारखीच ती सुंदर असेल, पण मरियम सारखीच करारी सुद्धा असेल. मरियम सारखीच कुणावर, मरियमने ज्या पद्धतीने ग्लाडवर आपला जीव ओवाळून टाकणारं प्रेम केलं होतं, तेच प्रेम, तोच प्रेमाचा धागा जेनीमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून फाशीच्या कैद्यावर सुद्धा ती अतूट प्रेम करते, अतोनात प्रेम करते. त्याच्याकडनं प्रॉमिस घेते की असाच मला मुलगा हवाय आणि म्हणून तू माझ्या पोटी ये, तू माझा मुलगा होऊन जन्माला ये, पुनर्जन्म घे माझा मुलगा होऊन. जेनी जेनी ही अशी एक आपल्याला मुलगी दिसते, एक पत्नी पण दिसते, एक प्रेयसी पण दिसते, एक आई पण दिसते. आई म्हणून तर ती आपलं मन हेलावून टाकते, हृदय पिळवटून टाकते. मित्रांनो, जेनी जेनी ही थोडीशीच येते. मोगऱ्याचे फुलं आपल्या हातात दोन चार फुलं द्यावेत, पण त्या फुलांचा सुगंध आसमंतामध्ये दरवळावा त्या पद्धतीने जेनी येते आणि सारा नाटकभर आपलं अस्तित्व पसरवून जाते. जेनी ही अशी आहे. धन्यवाद.